नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Lokrajya News. Bhavani Peth Maddi वस्ती येथील युवक क्रीडा मंडळ के.डी. कांबळे मित्र परिवार व सम्यक बुद्ध विहार समितीच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागरिकांना लाडू वाटप व मंडळाच्या कार्यकर्त्यांना टी शर्ट वाटप करण्यात आले. जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजीराव राऊत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष के.डी. कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra Lokrajya News चॅनलचे जिल्हा उपसंपादक संदीप क्षीरसागर व शहर प्रतिनिधी शरणू हजारे.
Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo.
सम्यक बुद्ध विहार समितीच्या वतीनं आज आपण या ठिकाणी 66वा धम्मचक्र प्रवर्तन दिन आपण आज या ठिकाणी साजरा करीत आहोत. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 26 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. माणसाला माणूस म्हणून जगवतो अशा धर्माची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी नागपूर मुक्कामी दीक्षा घेतली आणि सर्वांना ती दीक्षा दिली आणि तो दिवस आपण आज या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून आपण आज या ठिकाणी साजरा करीत आहोत. या दिनाचं औचित्य साधून आपण आज या ठिकाणी सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना आपण टी शर्टचं या ठिकाणी वाटप केलेलं आहे. तसेच या ठिकाणी आमचे सहकारी मित्र अमित कांबळे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांची सर्व टीम आलेली आहे. त्यांचं पण आपण या ठिकाणी त्या टीमचं लोकराज्य चॅनलच्या न्यूज आपण या ठिकाणी स्वागत करीत आहोत. आणि